सकाळ सकाळ कसं काय मंडळी, मजेत ना?
शुभ सकाळ. हो मजेत.
हो मजेत. तर आज आम्ही दोघीच नाही म्हणून कुठे जाणार आहोत?
शॉपिंगला.
शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे शॉपिंग नाही, फक्त असंच थोडंसं काय काय घ्यायचं होतं, तर म्हटलं जाऊन बघून येऊया काय मिळते का.
असंच फिरायला.
आणि माझा ड्रेसचं अल्ट्रेशन द्यायचं होतं. प्रत्येकने माझ्यासाठी भाऊबीजेचा ड्रेस घेतलाय ना, त्यासाठी. तर चला आता निघूया.
तो लगेच घालायचा आहे म्हणून.
तो घालायचे, हो लगेच घालायचे. आणि बघाच तुम्ही तो कसा आहे ड्रेस, मस्त घेतलाय भारी. इस टाइम बहुत कुछ मॅचिंग है, देखना आप देखना.
हा,
चलो चला चला बाजारात जाऊया.
सब मॅचिंग आहे. चला, हा चला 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 चला.
चला आता मी आलो ऑल्ट्रेशन करण्यासाठी.
किती वेळाने मिळेल? संध्याकाळी नको ना.
संध्याकाळ तर झाली, ह्याला संध्याकाळच म्हणतात.
संध्याकाळी झाली आहे म्हणजे किती वाजले? 5, 4:30 वाजले, 6 पर्यंत.
बाहेर पाऊस पडतोय, नक्की दिवाळी आलेली आहे की गणपती बाप्पा हेच कळत नाहीये, काही कळतच नाहीये, कारण की पाऊस थांबतच नाहीये, थांबतच नाहीये. आणि घरातून निघताना मला बोलते ताई बाईक वरून जा. मी काय बाईक वरती बसले पण, हा म्हटलं नको जाऊया आपण कारनी. आणि नशीब बरं झालं मी कार घेऊन आलो म्हणून वाचलो. आणि छत्री पण घ्यायला जात नव्हती, त्यासाठी पण जबरदस्ती पाठवलं, नाही नाही नाही, आणा छत्री आणा. पण बिचाऱ्यांना बघा ना, त्याचे विकणारे वगैरे काय काय सामान, त्यांना केवढा त्रास आहे बघा. सगळं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सगळं पॅक करून ठेवावं लागतंय. फुगेवाले दिसलेत, म्हटलं चला जरा फुगा घेऊया. मोठीला पण आवडतो आणि बारकीला पण आवडतो फुगा. बघा फुगा फुगा. ओवी तर पहिले मी मार्केटमध्ये आली ना, तर मला जर समजा तिला फुगा दिसला तर फुगा घेतल्याशिवाय ती काय मुलगी रिटर्न जायची नाही. फुगा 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 करत तोडत राहायची.
प्रथा पण ना.
Mamma balloon balloon mamma balloon. हे घ्यायचं का डायनोसर प्रथाला? चप्पल नहीं है क्या?
चप्पल उधर रखा नहीं, वो भाई ले गया मैं।
हाँ? क्यों उसके पास चप्पल नहीं भाई के पास?
उसके पास ना, उसने वो कोई ले गया उसका। ओए छोटा बच्चा।
अरे उधर काय है तुम्हारा बच्चा? हाँ रुको रुको थोड़ा रुको, मायाला बोलो मायाला.
माया।
बाबू ये पहनेगा? हाँ ओए बाबू हा घालणार का ड्रेस?
अभी पहना तो.
दीदी ये वाला।
ये वाला अच्छा है, ये वाला बघूया अच्छा. एक अजून दुसरी दाखवा ना.
पॅन्ट पण घ्या दोन, पॅन्ट पण घ्या, हाफ पॅन्ट.
काय बाबू, आता पाऊस चालू आहे हो, पण आता एक महिनाभरानंतर थंडी चालू होईलच. हा हा, आता फुल हिरोच झाला.
ऐ.
अहो,
बदक.
ये बदक आता काढ का बाळा बदक. बदक पानी में ऐसे छोड़ना पड़ेगा. छोड़ेगा क्या घर में पानी? अब घर पे आती हूँ फिर मैं देखने के लिए.
राजस्थान में इधर तो
राजस्थान है घर? इधर नहीं रहते अभी, किधर रहते हो फिर?
अभी कहाँ रहते हो?
अभी तो बाहर ही रहते,
बाहर मतलब?
रोड पे ही रहते हैं अभी तो.
आपल्या इथलेच असतात ना, हे सद्गुरू ते आहे ना, त्याच्या दादाजी असतात ना.
हाँ हाँ हाँ. फिर अभी गांव कब जाओगे?
ये दिवाली के 2 5-6 दिन और है हमारे पीछे मतलब.
अच्छा, दिवाली के लिए आए हो, फिर उसके बाद राजस्थान. ये भारी है. आम्ही खाऊ घ्यायला गेलो आणि म्हटलं आता ही काही इथे येत नाहीये, दिसत नाही आजूबाजूला, तिच्या त्या ट्रॉलीमध्ये हा खाऊ ठेवते आणि निघून जाते. परत मागे येऊन बघितलं तर दिसली, लगेच आली. इधर काही इथे, इधर आ, गेले. सगळी शॉपिंग करून झालं, बाजार घेऊन झाला, शॉपिंग आहे इकडचा तिकडचा बाजार झाला. आणि नंतर आम्ही ठरवलं, हा वाजव वाजव, बघ बघ, जा जा लिफ्टने जा, जा लिफ्टने जा.
बंद झाले ते.
कुठे आलोत आपण? कुठे? विणी धाग्यातून नात्यांची. विणने अजून थोडं मोठं केलं त्यांचा स्टुडिओ.
बरोबर, आम्ही ओळखलं रंजिता ताई आहे.
ओळखला ना? हा, हॅपी दीपावली, शुभ दीपावली.
हॅपी दीपावली.
तुम्हालाही दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. छान दिसताय. हॅपी दिवाळी, पाडव्याच्या शुभेच्छा. आम्ही पाडव्याच्या दिवशी आलेलो आहोत नाही होणार, कारण की ना त्यांना ना असं करून बसायचं असतं.
सासूबाई माहेश्वरी मध्ये मग. मी दाखवला.
अशी स्टाईल आहे आमच्या प्रसाची, अख्खा पदर असा करून घेऊन घेऊन आणि त्याच्यात ठीक बाई सारखीच चुरगळते ही.
मग हे चालेल माहेश्वरी.
असं असं पाहिजे की जी अशी अशी करून कशी पण करून ती चुरगळली नाही पाहिजे. ह्याला काठ आहेत ना, लावून बघ जरा कशी कल्याणी. इथे बघ, इथे बघ, टिडिंग टिंग. आणि याच्यामध्ये ना कलर तुम्हाला हे बघा, हे आहे रेड आहे हा कलर बघा किती सुंदर दिसतो यार हा कलर. आणि ब्लॅक कलर बघा, एव्हरग्रीन कलर, म्हणजे सगळ्यांना आवडतो मोस्टली ब्लॅक कलर. कल्याणी आवडली साडी?
हा छान आहे.
चला या या ताई या. अरे वा, हे मस्त.
खूपच छान आहे.
म्हणजे कोणाला की अगदीच तिकडेच बसावं लागते, कधी बसायला पण नाही मिळत.
हा, हे मस्त, म्हणजे आपलं ऑफिसचं काम पण होतं, मीटिंग वगैरे असला.
आम्हाला हिशोब करायला कधी बरोबर किंवा
हा, परफेक्ट परफेक्ट. आणि याला कोणती म्हणतात साडी?
गडवाल.
गडवाल. मला तर 4 वेळा सांगितलं तरी मी ना साड्यांची नावच विसरून जाते. माझी बहीण आहे ना श्रद्धा, तिला सगळ्या साड्यांची नावं पाठ असतात.
हा ना,
म्हणजे ती मी 10 वर्ष आधी पण घेतली असेल तरी पण ती, अगं याला ही साडी म्हणतात, अगं याला ही साडी म्हणतात, पण मला कधीच आठवत नाही. आता तुमच्याकडे येऊन येऊन तरी मला थोडंफार कळायला लागलं साड्यांना कोणती काय म्हणतात ते.
मी नेहमीच येत जा मग.
बघा, तुम्ही शॉपिंग केल्यानंतर अशी छानशी क्यूटशी अशी पोटलीवाली बॅग पण मिळणार आहे बरं का.
पण पोटली नाही मिळत.
पोटली, अरे पोटली मिळणार ना, त्याच्यामध्ये आहे ना साडी, खाऊची पोटली.
हा पोटली आपल्याकडे पोटली म्हणते.
ठीक आहे, आपण त्याच्यामध्ये काहीतरी खाऊ पण टाकून देऊया. ओके चालेल, आम्ही तुम्हाला दिवाळीचा फराळ टाकून देऊ ह्याच्यामध्ये. <laughs> चला, विंचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी तुम्हाला हे बघा 8459226517 हे दिलेले आहेत.
इथे फोटो घेते. 65717.
ऑनलाईन पण खरेदी करू शकता बरं का. हे बघा, हे इंस्टाग्रामचं पेज आहे.
इन्स्टावर पण पेज आहे.
सो विंची बरीच शॉपिंग आपली नेहमी चालू असते. आणि आमच्या पालघरमधला हा विंडचा स्टुडिओ आहे, पण तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रातून कुठूनही, आउट ऑफ कंट्री कुठूनही तुम्ही विंडची शॉपिंग करू शकता. आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे, बरोबर?
Thank you. हो, खूप छान कलेक्शन आहे, तुम्हाला इथे आल्यावर नक्कीच आवडेल.
इथे आल्यावर का आपण मोबाईलवरून पण फोटो पाठवू शकतो ना, पण फक्त एवढंच का तुम्हाला ती क्वालिटी नाही कळणार, एवढाच फरक होतो मोबाईलवरून.
हो, मोबाईलवरून सुद्धा.
हा, लक्षात येत नाही, पण तुम्ही विश्वास ठेवून असं बिंदास करू शकतात.
कलर्स वगैरे कळत नाही आपल्याला, मग प्रत्यक्ष जास्त लक्षात येतं.
जो हम बोलते हैं वही हम देते हैं. Wow, what a dialogue. आणि आता आम्ही घरी पोचतोय. डोळे बंद करा. कोण आहे जो डोळे उघडेल त्याला नाही देणार. हो, मी घाबरली. तिकडे चल, तिकडे. हा, डोळे बंद कर, तुझे पण बंद कर, दोघींनी बंद करा. ये
यो वाला दीदीला आणि यो वाला
वा, ओवीला हवं प्रथाला डायनोसॉर. चला चला, जेवणाला लागायचंय. तोड तोड चल, डायरेक्ट कल्याण किचन मध्ये. हे घ्या तुमच्यासाठी खाऊ. ये लो.
उद्याची सोय झाली.
हा, तुमचा खाऊ तुम्हाला. हा, नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. शुभ सकाळ दादा.
हा, शुभ सकाळ.
हे सागर दादांचे भाऊ आलेले आहेत आता नुकताच आमंत्रण घेऊन. तर हे आमंत्रण कशाबद्दलचं आहे दादा, कशाबद्दलचं सांगा दादा.
हे आपलं आमंत्रण आहे, मिसळ महोत्सवाचं आहे. मॅडमला विशेष आमंत्रण सकाळ राजू माने यांच्याकडून मिळालेलं आहे. त्यांनी सहकुटुंब परिवार यावं.
आज आहे भाऊबीज, आज आमचे भाऊ येणार आहेत, तर तयारी चालू आहे आता जेवणाची. आमच्या ताई आज नाही आलेल्या आहेत जेवण बनवण्याला.
आज गुरुवार आहे ना, शाकाहारी.
तर आज गुरुवार आहे आणि आज जेवणाची काय चालू आहे आपली तयारी.
तयारी.
तर जेवणात आज आम्ही काय बनवणार आहोत? आम्ही बनवणार आहोत चना बटाणे का सब्जी मिक्स और पुरी.
मिक्स पुरी.
और डाळ अभी पूरा मेनू बताएगी क्या?
पापड.
रुको थोड़ा सब्र करो.
और बाकी है.
हाँ, लेकिन आज वेज है, आज गुरुवार है, वरना फिर तो प्लानिंग था कि फिश विश कुछ बनाना है, पण तसं नाही करू शकत.
आज गुरुवार आहे.
आज तो गुरुवार है. बारका, ए बारका, ओवी उठते ना? ए ovee ovi उठते ना तू? चल ना, चल चल, 12 वाजले. अरे 12 वाजले, उठ, चल ना. काय करू, काय करू? पाठीला खायचो. हे बघ कसं मम्माचं ब्रेसलेट घातलंय, मोठं शायनिंग मारतंय. बांगडी पण मम्माची घालून ठेवली आहे हातात. ओके बस. कोण आलंय, कोण आलंय, कोण आलंय? आणि आमची भावंड आलेली आहेत.
हाय,
आज नवलेश भाऊ म्हणून आलेला आहे.
आज गेस्ट आहे मी.
आज गेस्ट आहे, गेस्ट आहे.
हो बाबा,
काय हसतं, काय स्माईल देतो. विघ्नेश आलेला आहे, जयेश आलेला आहे, छेडाभाऊ आलेले आहेत, विशाल आलेला आहे, प्रतीक आलेला आहे. ह्याने हेल्मेट नाही घातलं म्हणून ह्याचा डोळा लाल लाल झालाय.
पण तो आला तो फोर व्हीलर आहे ना, हेल्मेट कसा घालणार मग?
अच्छा, फोर व्हीलरने आलेला आहे का? ओके ओके,
अरे ते सांगायचं राहिलं. राहिला ना.
कसं आहे रे? चला पहिला आपण जेवून घेऊया. आणि आजचा मेनू आहे शुद्ध शाकाहारी.
शाकाहारी.
पहिल्यांदा
नरेश, मेनू काय काय आहे आजचा जरा सांगशील का?
खूप मेनू आहे, हे बघ.
हा सांग बरं.
हे श्रीखंड आहे, श्रीखंड ना, जलेबी, भात, डाळ, पुरी,
हा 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 हा
अंडा भुर्जी,
अंडा भुर्जी नाही आहे, हे आहे पनीर भुर्जी आहे आणि छोलेची
हा हा,
मिक्स भाजी.
व्हेज भाजी आहे, म्हणजे चना वाटाणा आणि कढई, पापड, भजी, कांदा भजी, भजी भजी.
चना वाटाणा मसाला. हा काय आहे? भजी भजी. चला जेवून घ्या आरामात.
एवढा नॉनव्हेज मध्ये एवढा व्हरायटीज नसतो ना, नाही व्हेज मध्ये व्हरायटी जास्त असतो.
व्हेज मध्ये जास्त व्हरायटीज असते, बघितला? हा, नॉनव्हेज मध्ये जास्त व्हरायटीज नसतात.
बाबू इथे बघ.
ठीक आहे. प्रथाचा आणि ओवीचा सेम सेम ड्रेस आहे. नेहमी घाई असते, पण आज शांततेत का चाललंय माहिती का? कारण क्रिकेट चालू आहे, इथे मॅच चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यांचं लक्ष मॅचने केंद्रित केलेलं आहे.
टाइमपास चालू आहे.
प्रथा दोन दोन मम्मा, सेम टू सेम बघ, सेम सेम.
हीरा अष्टपुत्र नाही नाही,
आजचीच तारीख आहे. कधीची आहे? आजची आहे, उद्याची नाही.
आजची आहे, पण असे 9 दिवस, 9 महिने 9 दिवस उद्या होतात.
हा, ह्यांना सगळ्यांना घाई लागली आहे.
हो.
भाऊ भी जाए, भाऊ येणार आहे.
भाऊच येणार आहे. हा, माझं गिफ्ट बाकी आहे. माझा पण बाकी आहे. आणि हे गिफ्ट आताच घालून बघावं लागेल. कारण की नाही झालं तर मला
बघ बघ, घाल घाल.
रिटर्न.
प्रॉब्लेम होईल.
बघ, घालून बघ.
हो,
ये तो कोट दे दिया है ठंडी के लिए.
दुबई, दुबई, दुबईचा गिफ्ट.
थंडी आएगा ना.
गाडीवर बरं आहे ना, थंडीचे दिवस आहेत आता.
त्याला होईल बरोबर.
2 in 1 आहे, थंडी आणि पावसामध्ये दोन्ही.
दोन्ही कडनं हा.
दुबईचा गिफ्ट.
परफेक्ट, हा परफेक्ट.
वा वा.
बस.
हा, ते घालून जा.
तुला थंडीमध्ये बरं पडेल. जा मामा सोबत जा, मामा चालला बघ.
मी नाही येणार आहे, मी उद्या येते, तू आली.
ही मम्माशी नाही, अरे ती राहू शकत नाही कल्याणीशिवाय. बाबू, तू बूट कोणी आणले का तुला? बूट छान आहे तुझे. वाव.
परी दिदी आलाय, जाते तू?
जा, परी दीदी आले खेळायला.
रात्रीच तुला जावं लागेल.
आईकडे झोप ना तू, नाही तर मामीकडे झोप.
तुझं गिफ्ट.
पेन के देखो.
हा, पहन के देखना पडेगा.
सब पहन के देखो.
एवढे सगळे आणले, तू विचार कर छेडा भाऊ, दुबईला अख्खी बॅग. हो, याच्यानेच भरली. चेन लाव.
लावते मी.
पुढच्या वर्षी आपण पातळ होईल.
हा, थोडस बारीक व्हावं लागेल.
पातळच हो आता, हा.
हा.
बघ बघ, बसायला होत आहे ना, महत्वाचं बसायला होतंय का?
बसायला सगळं होईल.
हा हा, मग ठीक आहे, हा.
पुढच्या वर्षी कमी होईल.
चला, थंडीची सोय झाली.
हा, त्यांचं पोटं पण नाही झालं.
प्रतीकचा नाही झाला फक्त ना? नाही, प्रतीकला नाही झाला.
हा, माझा मोठा मिळालेला आहे बॉक्स. ठीक आहे प्रथा, मोठा बॉक्स आहे.
जयेशला दिलं का?
चला, मेरा गिफ्ट लाव, चल. Thank you शगुन, शगुन. तुला देऊ नाही दिला तुला.
कोणाला देऊ?
पण मामाने दिलंय. ठीक आहे.
तिला माहिती आहे, मला होईल.
पहन के, पहन के.
मला असं वाटतं.
तरी पण तरी पण तरी पण तरी पहन के दिखाओ.
कलर भी भारी है विशाल, कलर भी भारी है तुझ्या.
एक नंबर.
सही है.
मस्त.
तुला काय?
हा.
नको पैसे वगैरे.
गिफ्ट द्यायचं असतं.
गिफ्ट ले लो ना उससे.
तोंडामधला पेढा
छेडा भाऊ, छेडा भाऊ ना गिफ्ट दे.
हा
छेड़ा भाई बंडल निकालते थे डर लगता है मुझे.
हा काय
बंडल निकालते थे डर लगता है. थाईलैंड में बंडल निकालते थे.
काय काढते तिकडे. हे माझं गिफ्ट.
पहन लो.
अरे अरे अरे
ओ
अरे छेड़ा भाई ऐसे नहीं होता है.
अरे असं नाही, ऐका ऐका, अहो आमच्याकडे घ्यावं लागतं, आम्हाला पण बाहेर पडेल ना.
ते आम्हाला बाहेर पडतो. नाही, बहिणीकडनं घ्यायचंच नाही आम्ही.
आज चांगला दिवस आहे.
ए घ्यायचा छेड़ा
ऐका ऐका, मग
नाही नाही नाही.
खरंच नाही तर मी घेतला असता, नाही तर मी घेतला असता.
ठीक आहे, तुम्ही बहिणीकडनं नका घेऊ, दिवाळी गिफ्ट घ्या रोहनकडनं.
दिवाळी गिफ्ट, हॅपी हॅपी दिवाळी.
पहन के देखो पहिले.
प्रतीकवाला आहे ते परत न्यावं लागेल.
हाँ हो गया, हो गया.
या दोघांचं अरे हा परफेक्ट झाला.
जेंटलमैन
जेंटलमॅन.
राजीव बन गया जेंटलमैन.
तर आरती चालू होता करून.
अजून भाऊ आले आहेत रंजिताचे.
हो हो, तर सगळे आले. सुमेर आलाय, गोपाल भाई आले.
हा प्रथा काय करते?
बाय. सगळ्यांचे गिफ्ट व्यवस्थित झालेले आहेत.
चला चला बाय.
चला बाय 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 मामा.
चलो बाय बाय. काय चाललंय तुमचा? काय मारतो बाबूला, दीदीला?
आम्ही कॅच कॅच खेळतोय.
अरे बापरे.
अरे
हे लवलाईचा गिफ्ट.
मला पण देते का?
श्रीकृष्ण.
माझ्याकडे एक ऑलरेडी आहे असं सेम.
खोल खोल.
हाँ दुबई का बरोबर है.
हे दुबईचं आहे.
ये ब्रांड अलग है, वो ब्रांड अलग है,
हा
ब्लॅक पण आहे ना ग्रीन पण आहे.
सब कलर है.
ऐ ग सुनीलला.
सुनीलला ऑलरेडी घेतलेला आहे, त्याला ऑलरेडी दिला,
ओके.
ऑर्डर दिलेला आहे की घेतलेला आहे?
त्याला ऑलरेडी दिलं. पण
हाँ ऐसा है क्या? चलो अभी ठंडी में पहनते हैं.
सुनीलला 12 महिने थंडीच वाजते.
सुनीलला 12 महिने थंडी वाजते, त्याच्यामुळे त्याला घेतलेलं. त्याला
आता राहिला फक्त प्रतीक.
तुझं भाऊबीजेचं दिवाळीचं गिफ्ट तुला मिळालेलं आहे, ठीक आहे.
ओके thank you, धन्यवाद.
हा
मंडळी आभारी आहे.
अभी लद्दाख में चला गया बाइक लेके.
अभि लडाखला आपली ट्रिप जाणार आहे, लक्ष तयार राहा, मग तुला हेच घेऊन जायचंय.
लडाख में तेव्हा तेव्हा आहे का लडाखसाठी ठेवून देतो तो आहे काय?
हा हा परफेक्ट.
आम्ही दुकानामध्ये कपडे घ्यायला आलोत आणि ह्यांचं बघा काय चाललंय.
आता बघा हा गेम प्रथम 1 2 कर. तिथे 1 2 कर.
मी काही बघणार नाहीये आणि कुणाला काही दाखवणार नाहीये. आणि तुम्हाला कल्याणीला दाखवू, हे बघा कल्याणीचं काय चालू आहे. नुसते फोटो काढायचं काम चालू आहे, नुसते फोटो काढायचं काम चालू आहे.
सकाळपासून मॅचिंग कपडे आहेत, एक फोटो पण नाही मी काढलेला.
अख्खा व्हिडिओ झाला ना. सगळ्यांसाठी घेतलेले होते जॅकेट, प्रतीकला पण घेतलेलं, पण प्रतीकला झालंच नाही. मग आता त्याच्यासाठी शॉपिंग करायला आलेलो आहोत. आणि ह्या सॅम्पलला दोघांना घेऊन आलेलो आहोत, तर काहीच घेऊ देत नाहीयेत. आणि आज आम्ही बाईक वरून फिरतोय. ही कॅप पाहिजे आम्हाला. ओके, ही पण घ्या,
ही माझ्याकडनं हा.
माझ्यासाठी आहे.
नाही नाही, मला माझ्या नवऱ्यासाठी माझ्याकडनं.
ओ गो बाय. आताच आमची सगळ्यांची शॉपिंग झाली आहे आणि आम्ही आलेलो आहोत कुठे?
मी पिझ्झा खायला आलोय, पिझ्झा डॉमिनोज.
Domino's pizza.
आणि प्रथा चिप्स खात.
प्रथा काय खाते? तू पण डॉमिनोजचा पिझ्झा चिप्स खाते? हा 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 हा
हे डॉमिनोज आहे, हे बघा, हे डॉमिनोज लिहिलंय ना, हे डॉमिनोज लिहिलंय.
हा, डॉमिनोजच लिहिलंय का? बडी बडी मुछो वाला, बडी बडी मुछो वाला डॉमिनोज आहे, बडी बडी मुछो वाला.
हा डॉमिनोज. मी खाऊ? नको
दे दीदीला दे.
नको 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 नको.
दीदीने जागा ठेवले पोटात पिझ्झासाठी. दीदी काय बोलेल, नको नको नको. आणि हा जो मी ड्रेस घातलेला आहे ना, हा प्रतीकचा भाऊबीज गिफ्ट आहे मला. हा काय
हा पाडवा.
पाडवा गिफ्ट आहे.
ही पाण्या गेला ना ओवी सारखी
हो, कोण कोण आलाय?
मित्रांनी मी झाले.
मित्र आणि तू आलाय. नक्की का मित्राबरोबर आलाय? ओवी कोण होता तिकडे? मित्रच होता का?
मी बघितलं नाही.
आओ जी जदी लाओ जी, मेरा भाई तुझे का लाओ जी.
हे काय
Where is my gift?
हे घे ना.
हे काय आता
बघ ना,
हे काय गिफ्ट दिलं ते?
एक मिनिट, तुझं गिफ्ट,
Thank you.
तू माझं गिफ्ट आहे.
हे घातलाय कोणी घातलंय?
कोणी घातले?
पण हे सकाळपासून घातलं, मला वाटतं त्याने दिवाळी गिफ्ट दिला. आता जसं बायकोला दिला बोलले, बायको मला बोलली की पाडव्याचे गिफ्ट दिलं मला प्रतीकने.
तो बायकोला पाडवा, तुला दिवा भाऊ गिफ्ट आहे.
बाई, असं काय नाही, वहिनीला पण पाडवा गिफ्ट देऊ शकतात, देऊ शकतात का नाही हो?
मग
मग मी तर तेच समजून घातलं. मग थोडे खिसे हलके कर, वजन वाटत असेल तुला. एवढा 50 का गोड, 50 का 50 तोला 50 तोला घेऊन फिरतो.
एकच नोट आहे, एकच नोट आहे.
अच्छा जाऊ दे, चल सुखी राहा, चल खुश रे.
माफ.
आरती कर तिची, मग कुंकू लाव, खाऊ भरव, आरती कर पहिली, 5 वेळा ओवाळणी कर.
मी भाऊ का तुझा?
अरे वा सोनू. टाटाडा, टाटाडा.